मेझेतील प्रभाग तीनमध्ये लोंढे कॉलनी या ठिकाणी मिरज सांगली मिरज कुपाळ महानगरपालिकेच्या वतीने करासी सागर आवटी चिल्ड्रन पार्कचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला मेझेतील प्रभाग तीनमध्ये महिला बालकल्याण निधीमधून कोटींचे चिल्ड्रन पार्क उभारण्यात आले प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने याचे लोकार्पण करण्यात आले महापालिका आयुक्त सुनील पवार युवा नेते सुशांत खाडे उपायुक्त राहुल रोकडे उपायुक्त स्मृती पाटील माजी महिला बालकल्याण सभापती गीतांजली ढोपे पाटील ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी माजी नगरसेवक निरंजन आवटी संदीप आवटी शिवाजी दुर्वे योगेंद्र थोरात जुबेर चौधरी गजेंद्र कुल्लोळी महम्मद मणेर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते यावेळी मिर्जेतील मुखबधीर आणि अनाथ मुलांना या चिल्ड्रन पार्कमध्ये प्रथम प्रवेश देऊन या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले त्यामुळे अनाथ आणि मुकबधीर मुलानी या चिल्ड्रन पार्कचा आनंद लुटला खरोखर हा चिल्ड्रन पार्कचं जे काम होतं ते बऱ्याच दिवसापासून रकडलेलं होतं मी ज्यावेळेला आजर झालो त्यावेळेला मला कळालं की हे काम रकडलेलं आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे काम आमची जे महिला बाल कल्याण समिती हो होती या महिला बाल कल्याण समितीचा जो निधी आहे या निधीतून हे काम त्यावेळेच्या महिला कल्याण समितीनं बहुमतानं सर्वांना मते मंजूर केलं होतं त्यावेळेच्या सभापती गीतांजली ढोबळे पाटील इथं उपस्थित आहे त्यांच्यामार्फत सर्वांनी मिळून मिरज या ठिकाणी चिल्ड्रन पार्कचं कामासाठी निधी उपलब्ध करून दिला त्यांचा सा। सांगलीचं जे चिल्ड्रन पार्क आहे मला निरंजन आवटी सारखे म्हणायचे की मी सांगलीच्या चिल्ड्रन पार्कमध्ये माझ्या घरातल्या मुलांना तिथे घेऊन येतो मी म्हटलं मग तुम्ही मिरजेत करा मग त्यांनी मला सगळी फाईल दाखवली आणि मग परत आपण या कामाला गती दिली कॉन्ट्रॅक्टर होते आणि तिथून पुढं काम मंजूर केलं महिला बालकल्याण के समितीतून परंतु काम इकडं आल्यानंतर मिरजेमध्ये निरंजनावतींनी त्याचा पाठपुरावा केला तिथं सर्व प्रकारची मदत त्या कॉन्ट्रॅक्टरला दिली त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामामधील ज्या काही तुटी होत्या त्याच्या काही ज्या अडचणी होत्या त्या अडचणी आम्ही सोडवल्यात आणि एक दुसरा दृष्टिकोन माझ्यासमोर होता की सांगली मिरज आणि कुपवाड शहर ही तीन शहरांची मिळून महापालिका आहे आणि ह्या महापालिकेमध्ये मिरज शहरातले प्रतिनिधी कायम सांगलीमध्ये मुख्यालयात येऊन बापू त्याच आघाडीवर असतात सगळेच आघाडीवर असतात त्यामुळे एक निर्णय घेतला की यांची मागणी चिल्ड्रन पार्कची ती करावी आणि या ठिकाणी जी पुढची पिढी येणार आहे चांगली सदृढ व्हावी आणि मिरजेतले हे लोक मिरजेतच गुंतून राहावेत आणि थोडं दुसरीकडे पण आपल्याला थोडा विकास करता येईल असा पण येतो या पाठीमागं होता आपण बघतोय या मिरजेमध्ये की गेले मिरजेतून मी ठरलो या आठवड्यातल्या सारखं पण रस्ते आता सगळ्यात चांगले झालेले आहेत त्याच पद्धतीनं शहर पण बदलत आहे सर्व रस्ते चकाचक झालेले आहेत सर्वांचं सहकार्य आहे आणि या चिल्ड्रन पार्कच्या माध्यमातून जी मुलं इथून चांगले येत होती ती मुलं है इथं येतील आणि ह्या इथं येऊन सगळ्या मुलांना चांगल्या पद्धतीचा आम्ही इक्विपमेंट इथे उपलब्ध करून दिलेले आहेत काही दिवसापूर्वी मलाही शंका आली की मी ज्यावेळी निवनाथ नगरला फिरायला फिराय गेल्यानंतर मला समजायचं की तिथं ती पार्क दिसायची ऐकायला म्हणायचं साहेब तिथं पार्क मी जो कुठे पार्क होत नाहीये नाही म्हणजे प्रस्ताव चालू आहे त्यामुळे मिरज पण पार्क करायचं आमच्या चाललेलं होईल असं मला माहित होतं कारण हे ग्राउंड आपण बरेच आता पैसे आता आपण मंजूर करून हे ग्राउंड बनवायचं का आपलं हे प्रस्ताव चाललेलं त्यामध्ये हे चिल्ड्रन पार्क इथं वाटत होतं पण चिल्ड्रन पार्क मंजुरी झाली होती हे मला माहित पण निश्चितच लहान मुलांना या सोसायटीतल्या सगळ्या लोकांना ही विस्तार भाग या विस्तार भागातल्या सगळ्या लोकांना लहान मुलांना खेळण्यासाठी एक सुंदर अशी पार्क तिथ उपलब्ध झालेली आता आणि हे असायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मी निरंज संधीचं दुर्वे साहेबांचं आणि पाटील मॅडमचं धन्यवाद की तुम्ही त्या महिला बालकल्यातून ते पैसे तुम्ही दिले होते त्यावेळी <सथी> ती मजूरधारी ठराव झाला असं काही मला ऐकायला मिळालं <सथी> नगरपालिकेच्या माध्यमातून एखादी गोष्ट होता सदा तिथं नगरसेवक आणि नगरपालिकेचा आयुक्त सक्षम राहतो आपल्याला कितीही आपलं मत असेल की आपल्याला हे करायचंय ते करायचंय ते करायचंय पण ते आयुक्ताच्या डोक्यात घुसवलं पाहिजे तर ते होत आणि ते घुसवायचं काम निवडण केलं आणि त्या पद्धतीने ते सुंदर ताकीचं तयार झालं मला खूप आनंद होतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही तीन वेळा आमदार केलं मला तुम्ही त्यावेळी मंत्री झालो पालकमंत्री झालो पण काय कायदे करण्यासाठी मी निश्चित प्लॅन केला आणि नगरपालिकेला जास्तीत जास्त पैसा कसा देता येथे मधून मी पाहिजे तो पैसा मला वाटतं वितहासामध्ये कधी एवढा पैसा आला नव्हता मी एकशे चाळीस कोटी नगरपालिका दिले बापुढे सांगितलं मला माहित नाही पहिले बावीस कोटी द्यायचे आता मी एकशे चाळीस कोटी मग असे बोलता बोलता आयुक्त साहेबांना विसर पडला असेल की रस्ते झाले सगळे झाले पण पैसे मी दिले नाही ते रस्ते व्हायला सगळे व्हाय पैसे मी दिले पण ते सांगायचे विसरले पण म्हणजे त्यांना जाणीव करून देतो आता रस्ते व्हायला हो लागले एक सहा महिन्यामध्ये मी सगळ्या नागरिकांना मी शब्द देतो की सहा महिन्यामध्ये जे काही राहिले ते थोडे बहुत राहिले असतील कुठं कुठ राहिले असतील तर तेही आपण कम्प्लीट करू पाण्याचा असेल पहिले आम्ही रस्ते केले देणे चालू केलं रस्ते आमचे के खोदले पुन्हा आम्ही रस्ते केले पुन्हा पाणी पाणीमधून झालं पाण्यासाठी रस्ते खोदले आता रस्ते करायला सुरुवात कीर्थवरती गॅस लाईन आली म्हणजे <laughs> आम्ही रस्ते करायचे पर्यंत पुन्हा ते नगरपालिकेने ते केलं पाहिजे ना ह्या दृष्टिकोनातून आता गॅस पाईपलाईन संपलेली आहे पाणी संपलेलं आहे ड्रेनेज संपलेलं आहे काही भागात त्या पद्धतीनं रस्ते करायला आपल्याला काही हरकत नाही आहे आणि अजून आमचं नगरविकासचं बजेट असेल मोठ्या प्रमाणात आम्ही बजेट सबमिट केलेलं आहे त्याच्याही आपल्याला अपेक्षा आपल्याला नगर आपल्या नगरपालिकेला आणि आम्ही शहात्तर कोटीचं अष्ट्यात्तर कोटीचं आहे डिपी प्लॅन अष्ट्याहत्तर कोटीचं बजेट आम्ही सबमिट केलेलं आहे त्यामुळे तेही पैसे आले तर आपल्यातला इथले रस्ते राहणार नाही